नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कलिंगडाच्या सालीपासून त्रुटी फ्रुटी कशी बनवायची. पण श्रीखंडाला किंवा केकला ही त्रुटी फ्रुटी वापरतो आणि मुलांना तर खूप आवडते. चला मग स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी कलिंगड आणलं होतं, कलिंगड खाऊन घेतलं होतं आणि त्याच्या फोडी अशा कापून घेतलेल्या होत्या. तर आपल्याला असा मजबूचा कलिंगडाची साल पाहिजे आहे. कलिंगडाची आता पाठीमागची जी काळी साईट असते ती आपल्याला काढून टाकायची आहे आणि जो टरबूजाचा लाल भाग असतो ना थोडासा, तोही आपल्याला पूर्ण काढून टाकायचा आहे. आणि कलिंगडाची जी पाठीमागची काळी साईट असते ती अशी सुरीने कट करून घ्यायची आहे. कलिंगडाच्या सालीपासून आणि पपईच्या सालीपासून पण आपल्याला त्रुटी फ्रुटी छान बनवता येते. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण फॉलो करा आणि अशी त्रुटी फ्रुटी तुम्ही घरी नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर चला इथे साली आपल्या काढून झालेल्या आहे. तर आता आपल्याला एकसारख्या त्रुटी फ्रुटीसाठी फोडी करून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने तुम्हाला एक फोड मी कापून दाखवते. तर तुम्हाला सुरीच्या साहाय्याने कापता येत असेल तर सुरी, नाही तर विळीच्या साहाय्याने पण तुम्ही कापू शकता. फक्त आपल्याला एकसारख्या अशा फोडी कट करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. तर चला आता ह्या सगळ्या फोडींच्या आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता बघू शकता आपले सगळे तुकडे असे करून झालेले आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी. तर इथे मी एक तांब्या इतकं पाणी टाकलेलं आहे. आता ते पाणी उकळलं की आपल्याला जे च्या फोडींचे काप केले होते ते ह्या उकळत्या पाण्यात टाकून द्यायचे आहे आणि मस्तपैकी पाच ते सहा मिनिट शिजून घ्यायचे आहे. शिजवायचे म्हणजे एकदम पूर्ण नाही शिजले पाहिजे, एक फक्त ट्रान्सफर झाले पाहिजे. आता तुम्ही बघू शकता सगळे टरबूजाचे ज्या काप आहे कलिंगडाची ती सगळी पाण्यावरती तरंगली आहे, म्हणजे या ट्रान्सपरंट झालेल्या नाही. जेव्हा ट्रान्सपरंट होत्या ना तेव्हा ते कलिंगडाच्या फोडी एकदम तळाला जाऊन बसतात. पुढील व्हिडिओ तर तुम्ही बघताच आहे आणि स्किप न करता हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ लक्षात येऊन जाईल. आणि व्हिडिओ बनवताना म्हणजे त्रुटी फ्रुटी बनवताना तुम्हाला कुठलीही अशी रेसिपी तुमची बिघडणार नाही. तर दोन मिनिट मी झाकण ठेवून दिलं आहे. दोन मिनिटानंतर बघूया आता.
आधी मी पाच ते सहा मिनिट शिजवलं, दोन मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. आता बघू शकता सगळ्या फोडी अशा तळाला जाऊन बसल्या आहे आणि पहिल्या फोडी कशा दिसत होत्या आणि ह्या फोडी कशा दिसत्या तुम्ही बघू शकता. आता कढाईमध्ये आपल्याला थोडासा पाक करून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी मी साखर घेतली आहे, एक वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मस्त आपल्याला उकळून द्यायचं आहे. साखर पूर्ण वितळून द्यायची आहे ह्या पाण्यामध्ये. तर साखर वितळेपर्यंत आपल्याला चमच्याने असं ढवळतच राहायचं आहे. साखर जेव्हा वितळेल ना तेव्हाच आपल्याला त्यात हे कलिंगडाच्या बॉईल केलेल्या फोडी यात टाकून घ्यायच्या आहे. तर आता बघू शकता बऱ्यापैकी आपला साखरेचा पाक झालेला आहे. तर आता आपण त्या कलिंगडाच्या फोडी यात टाकून देऊया. आता पाच मिनिटभर ह्या फोडी पुन्हा आपल्याला साखरेच्या ह्या पाकात शिजवून घ्यायच्या आहे. तर पाक आपल्याला खूप घट्ट करायचा नाही, जसा गुलाबजामुनसाठी करतो तसा. अर्ध्या वाटीला एक वाटी साखर भरपूर होती. तर यात आता मी व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे. व्हॅनिला इसेन्सने आपल्या त्रुटी फ्रुटीला खूप छान चव येते आणि एक सुवास वेगळाच येतो. तर व्हॅनिला इसेन्स जर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही साध्या पद्धतीत पण त्रुटी फ्रुटी करू शकता. आता बघू शकता पाणी, साखरेचं पाणी बऱ्यापैकी त्रुटी फ्रुटीमध्ये आटलं आहे. त्रुटी फ्रुटीला मस्त साखरेच्या पाकामुळे गोड चव येते आणि जास्त पाणी आपल्याला ठेवायचं नाहीये. तुम्ही बघू शकता आता गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. एक अर्धा कप इतकं पाणी मी ठेवलं होतं फक्त. तर आता चार कप घेतले आहे. तुम्हाला जर वाटीमध्ये योग्य वाटत असेल तर तुम्ही वाट्या घेऊ शकता, मी कपांमध्येच ठेवणार आहे सेट होण्यासाठी. तर आता चारही कपांमध्ये मी कलर टाकून देणार आहे. तर पहिला टाकला आहे हिरवा कलर, जेल कलर घेतला आहे मी. तुम्ही कोणता फ्रूट कलर, खायचा कलर पण वापरू शकता. गरम गरम जेव्हा आपली त्रुटी फ्रुटी असते ना ही शिजलेली, त्यातच पटकन आपल्याला कलर टाकून द्यायचा आणि पटकन मिक्स करून घ्यायचं. जर आपण कलर टाकून ठेवला आणि पाच एक मिनिट जाऊन दिले, एखादा दोन मिनिट जाऊन दिले, तर जिथं ज्या त्रुटी फ्रुटी कलर पडलेला आहे तीच त्रुटी फ्रुटी पूर्ण कलर होती, दुसरी कलर पटकन दुसरीकडं ॲब्झॉर्ब होत नाही. त्यामुळे काय करायचं, पटकन ही प्रोसेस पटकन करायची. गरम गरम जेव्हा त्रुटी फ्रुटी असते ना तेव्हाच पटकन चमच्याने ढवळून घ्यायची आणि सेट व्हायला ठेवून द्यायची. आता पहिला टाकला होता हिरवा कलर, दुसरा टाकला होता लाल कलर, आता तिसरा टाकला होता पिवळा कलर आणि चौथा कलर टाकला होता नारंगी कलर. तर आता हे चारही कलर आपण टाकलेले आहे आणि रात्रभरासाठी म्हणजे सात ते आठ तासासाठी आपण ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये.
तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर पण ठेवू शकता. तर भरानंतर आपल्या त्रुटी फ्रुटी अजून कलरफुल होणार आहे. तर चला सात ते आठ तासानंतर आता बघू शकता आपलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि त्रुटी फ्रुटी मस्त फुगलेली आहे. तर आता काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये एक चाळण टाकून घ्यायची. चहाची चाळण असेल तरी योग्य आहे, दुसरी घेतली पुरणाची तरी चालेल. आता काय करायचं, त्या चाळणीमध्ये ही त्रुटी फ्रुटी चमच्याने काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, जे त्रुटी फ्रुटीमध्ये साखरेचं पाणी असतं ते पूर्ण निघलं जातं. चाळणीतलं सगळं पाणी खाली निघून गेलं की आपल्याला चाळण थोडीशी अशी वाटीवर हलक्या हाताने अशी आदळून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्यातलं जे चाळणीतलं पाणी असतं ते सगळं वाटीमध्ये निघलं जातं. आणि एक कॉटनचं कापड घ्यायचं, त्या कॉटनच्या कापडावर आपल्याला ही त्रुटी फ्रुटी टाकून घ्यायची. तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरवर पण टाकू शकता, पण टिश्यू पेपरचं काय होतं, पटकन पटकन ओला होतो आणि पूर्ण आपली जी त्रुटी फ्रुटी आहे पटकन सुकली जात नाही. तर तुम्ही कॉटनचं कापड घ्या आणि त्यावर ही त्रुटी फ्रुटी अशी चमचेच्या साहाय्याने मोकळी मोकळी करून टाका. तर आता त्याच पद्धतीने आपण दुसरा कलर घेणार आहे, रेड कलर. आता तीच वाटी, तीच चाळण आणि तोच चमचा मी इथे वापरणार आहे. पण काय करायचं, लक्षपूर्वक ऐका. आता आपल्याला ती चाळण, वाटी आणि चमचा हे जे आपलं पहिलं ग्रीन कलर होतं ना, तो आपल्याला पुन्हा तोच चमचा ह्या कलरमध्ये टाकायचा नाही, धुवून घ्यायचा आणि पुन्हा तीच प्रोसेस पहिली जशी केली तशीच प्रोसेस दुसरी प्रोसेस करायची. या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता पूर्ण रेड चेरीमधलं पण पाणी गेलेलं आहे निघून. तर आता काय करायचं आहे, त्याच कॉटनच्या कापडावर एका साईडला मी टाकून घेतलेली आहे. एकाच जे कापड घेतलं आहे मी त्याच कापडावर थोडं साईड म्हणजे थोडं अंतर ठेवून चारही त्रुटी फ्रुटी इथे मी टाकून घेणार आहे. तर आता जो रस उरतो ना आपला कलर, त्याचा आपल्याला सरबत बनवायचा आहे, तोही व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवतेच यातच. तर आता पिवळा कलर आपल्याला जसं आपण पहिल्या प्रोसेस केल्या तशाच प्रोसेस इथे आता ह्या दोन्ही कलरच्या करून घ्यायच्या आहे. तर आता आपला ऑरेंज कलर लास्ट कलर. तर आता याचं जे पाणी उरलं होतं गोड साखरेचं, तर आता त्याचं आपण मस्त सरबत बनवूया आणि हे फॅन खाली त्रुटी फ्रुटी सुकवायला ठेवून देऊया. तर तोपर्यंत आपण सरबत बनवून घेऊया. इथे मी काही बर्फाचे तुकडे घेतले आहे आणि ग्लासमध्ये मी साखरेचं थोडंसं पाणी, गोड पाणी बर्फाचं करून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं आपल्याला काळं मीठ टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपले कलर आहे चार कलर, हिरवा, लाल आणि पिवळा आणि नारंगी, ते कलर मी यात टाकून घेतलेले आहे. म्हणजे कलर पण वायाला जायला नको, सरबत पण तयार, त्रुटी फ्रुटी पण तयार. आणि त्यात मी टाकले आहे बर्फाचे तुकडे. तर मस्त असं सरबत पण झालं आहे. आता आपली त्रुटी फ्रुटी मस्त सुकलेली आहे, तुम्ही बघू शकता किती दिसायला छान. आणि मुलांनी तर हिरवी त्रुटी फ्रुटी चालू मध्येच टाकली होती, कारण ती झाली इतकी छान होती ना. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना अशी त्रुटी फ्रुटी नक्की करून द्या. तर कसा वाटला हा टरबूजाच्या सालीपासून केलेली त्रुटी फ्रुटी नक्की कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.